घनघोर अंधार अज्ञानाचा, चाचपडत तू राहू नको, अंधश्रद्धेची वाट धरून आड मार्गा जाऊ नको। अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन माणसाचं भलं झालेलं तुमच्यापैकी कोणी पाहिलंय का? इथे गुप्तधन मिळणार आहे पण त्यासाठी नरबळी द्यावा लागेल, अशा गोष्टी आपण पुस्तकात वाचतो, पण त्या सत्यात घडू लागल्या तर? किंबहुना अशा गोष्टी सत्यात घडत आहेत पण त्या राहतात नेहमी गुप्ततेच्या पडद्याआड. आज अशाच घटनेने महाराष्ट्र पुन्हा हादरलाय. नेमकी काय आहे ही घटना, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. कोल्हापूर रांगडेपणासाठी प्रसिद्ध असलेलं शहर. कोल्हापूरचा तांबडा पांढरा जसा जिभेला चटका देतो तशीच मनाला चटका देणारी ही घटना कोल्हापुरातील कौलव गावात घडली. शरद धर्मा माने कोल्हापुरातील कौलव गावातील रहिवासी. याचे बाबा धर्मा माने यांनी जेव्हा कौलारू घर पाडून पक्कं घर बांधायला घेतलं तेव्हा त्यांना जमिनीत सोन्याचा एक जिन्नस सापडला होता. तेव्हा शरद अवघ्या सात वर्षाचा होता. तेव्हापासूनच त्याच्या डोक्यात हे गुप्तधनाचं खूळ शिरलं. कळत्या वयापासून ते मांत्रिक तांत्रिक यांच्या नादी लागू लागला. गुप्तधनाचा शोध घेत राहिला. त्यासाठी स्वतःकडचे पैसेही खर्च केले आणि गुप्तधनाच्या हव्यासापोटी कंगाल होऊन राहिला. यावर कडी म्हणूनच की काय की दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी त्याच्याच राहत्या घरात नरबळी दिला जाणार असल्याची चर्चा पूर्ण गावात पसरली. संपूर्ण गाव त्या रात्री चिडीत चूप. दहशत इतकी मोठी होती की संपूर्ण गावात स्मशान शांतता. अशातच सरपंचाच्या घरातला फोन खणखणतो. आपल्या गावात प्रचंड भीतीचं वातावरण आहे. गावातील एका घरात कोणीतरी नरबळी दिला जाणार आहे, तुम्ही काहीतरी करा. अवघी पाच हजार लोकवस्ती असलेल्या कौलव गावात नरबळीची दहशत पसरली होती. वाटायला कितीही फिल्मी वाटत असलं तरीही दोन जुलै रोजी प्रत्यक्ष घडलंय. शरद धर्मा मानेच्या राहत्या घरात त्या दिवशी सरपंच पोलीस घेऊन गेले आणि त्याचं पितळ उघड पडलं. राधानगरी तालुक्यातील या गावात घडलेला हा प्रकार नरबळी होता का? का खणला जात होता हा इतका मोठा खड्डा? कसली सुरू होती इथे पूजा? अनेक प्रश्न इथे उपस्थित होतात. गेल्या दोन ते तीन दिवसापासून शरद मानेकडे दहा पंधरा लोकांचा राबता होता. त्याचा मोठा मुलगा सतत घरावर लक्ष ठेवून असायचा. तो ठराविक लोकांशिवाय कोणालाही घरात घ्यायचा नाही. रात्रीच्या वेळी घरातून काहीतरी खणल्यासारखा आवाज यायचा. यावरूनच गावकऱ्यांनी हे काहीतरी अघोरी घडतंय असा अंदाज बांधला होता. त्यांना नरबळीची कुणकुण लागली होती. गावात काही अघटित घडू नये म्हणून सरपंच त्या रात्री पोलिसांना घेऊन शरद मानेच्या घरी पोहोचला आणि त्याला रंगेहात पकडण्यात आलं. घराची झडती घेतली तेव्हा घरातील देवघरासमोर त्याने तीन ते चार फुटाचा खोल खड्डा खणला होता. त्याने चौकशी केली असता आरोपी आशिष चव्हाण याने इथून निघून जा नाहीतर ठार मारेन अशी धमकी थेट पोलीस आणि सरपंचांना दिली. या प्रकरणाची चौकशी होताच असं उघडकीस आलंय की मुख्य आरोपी शरद माने याच्या घरी गुप्तधन होतं आणि ते काढण्यासाठी पूजा व जादूटोण्याचा प्रकार केला जात होता. या कामात भोंदू महाराज महेश काशीद हा माने यांना मदत करत होता.
यासाठीच इतरही लोक शरद धर्मा माने याच्या घरी जमले होते. गावचे सरपंच रामचंद्र कुंभार म्हणाले की तिथे एका चटईवर केळाच्या पानावर हळद कुंकू, सुपारी, पानाचे विडे, टाचण्या मारलेले लिंबू असं सगळं साहित्य ठेवलं होतं. यातला एक आरोपी चंद्रकांत धुमाळ हा काहीतरी मंत्र पुटपुटत होता. त्याच्या गळ्यात रुद्राक्ष आणि वेगवेगळ्या मण्यांच्या माळा घातलेल्या दिसून आल्या. त्याच्या बाजूला आमच्या गावाचे रहिवासी शरद माने हे बसले होते. ते बघून आम्हाला हा जादूटोणाचा अघोरी प्रकार असल्याचा संशय आला. मी बाहेर येऊन ग्रामपंचायत सदस्य आणि सहकाऱ्यांना फोन केला. त्यानंतर कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षकांना फोन करून याची माहिती दिली. त्यांनी लगेचच कारवाई करत राधानगरी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना तिथे पाठवले. पोलिसांनी कसलीच कुचराई न करता लगेचच कारवाई केली आणि या पूजेचा डाव उधळून लावला. कौलव गावात घडलेल्या या प्रकरणाबाबत माहिती देताना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस कृष्णात स्वाती म्हणाले की गावकरी, सरपंच आणि पोलीस पाटील यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार टळला आहे. आधीच्या तुलनेत ग्रामीण भागात अंधश्रद्धा आणि अघोरी प्रथांच्या बाबतीत जागरूकता वाढली असून त्यामुळेच हा कौलव गावातला प्रकार उघडकीस आला. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही आरोपीच्या घरात पोहोचून विचारणा केली असता त्याने आम्हाला वेगवेगळी उत्तरं दिली. कधी तो म्हणाला की माझ्या चुलत्याची शांती होती, तर कधी म्हणाला की माझ्या मोठ्या मुलाच्या जीवाला धोका असल्याने मी हा पूजेचा घाट घातला. गावकऱ्यांना आलेला संशय आणि आरोपीच्या विसंगत उत्तरामुळे हा नरबळी प्रकार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन जुलैच्या रात्री राधानगरी पोलिसांनी महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेरा या कायद्यानुसार शरद माने, संतोष लोहार, आशिष चव्हाण, चंद्रकांत धुमाळ, कृष्णात पाटील आणि महेश माने अशा एकूण सहा जणांना अटक केलं गेलं. आता हा कायदा काय सांगतो ते या दृष्टीने महत्वाचे आहे. या कायद्याचा मसुदा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्याच अंधश्रद्धा निर्मूलन समितीने तयार केला होता. अनेक उजव्या विचारसरणीच्या संघटनांनी हा कायदा हिंदू विरोधी आहे असं म्हणत त्याला विरोध केला होता. संसदेच्या सलग सात अधिवेशनांमध्ये यासंबंधी बिल मांडलं गेलं होतं, पण दाभोळकरांच्या मृत्यूआधी हा कायदा पास होऊ शकला नाही. याची अंमलबजावणी नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येनंतर दोन हजार तेरा मध्ये करण्यात आली. या कायद्यात बारा कलमे आहेत. यात मारहाण, छळ, जबरदस्तीने मानवी विष्ठा खायला लावणे, भूत उतरवण्याच्या नावाखाली लैंगिक शोषण करणे, चमत्कार घडवण्याचा दावा करणे, काळी जादू केल्याचा आरोप करणे, काळी जादू केली म्हणून एखाद्याला बहिष्कृत करणे, जादूने एखाद्याचा आजार बरा करण्याचा दावा करणे अशा गुन्ह्यांसाठी शिक्षेची तरतूद आहे. महाराष्ट्राचा विकास होत असताना अजूनही कुठेतरी अंधश्रद्धेच्या नावाखाली लोकांची फसवणूक केली जात आहे. याला आळा बसवणं महत्वाचं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अशा अनेक घटना अजूनही घडतायत ज्या नजरेसमोर येऊ शकत नाहीत. या घटना थांबल्या तरच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं याबाबत कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.